पंढरपूर नगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू असून प्रचार यंत्रणेला देखील सुरुवात झाली आहे. या अनुषंगानं काल प्रभाग एक मधून भाजप पक्षाकडून नगराध्यक्षपदी श्यामल शिरसट तर नगरसेवकपदी उमेदवार असलेले लखन जांबू चौगुले व अर्चना गणेश नाईक यांच्या प्रचार फेरी शुभारंभाप्रसंगी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक व पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत प्रभाग एक मधून प्रचारास सुरुवात झाली. खरं तर लखन जांबू चौगुले यांच्या सामाजिक कार्याच्या प्रभुत्वानं भाजप पक्षानं नगरसेवक पदाची संधी दिली. आज वॉर्डातील लोकांची गर्दी व तरुणांचा उत्साह पाहता योग्य उमेदवारास आपण निवडलं गेलं असल्याची खात्री वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून मिळाली गेली. प्रथमतः विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांचं औक्षण करण्यात आलं. यानंतर शंभू महादेव मंदिरात जाऊन आशीर्वाद घेऊन प्रचारास सुरुवात झाली. यावेळी भाजप पक्षाचा जयघोष करत प्रत्येक घरातील मतदारांना कशाप्रकारे भाजप पक्षानं सोयीसुविधा देण्यात आल्या याबद्दलही प्रबोधन करण्यात आलं. यावेळी महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. म्हणून आता आम्ही देखील प्रचारात कमी नाही हेही दाखवून दिलं. तर उमेदवार लखन चौगुले प्रत्येक घरात जाऊन थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत होते. दुसरीकडे परिचारक व आवताडे लखन चौगुले यांनी प्रभागामध्ये केलेल्या कार्याची प्रशंसा करत होते. त्यामुळं आपण योग्य उमेदवार देत विजयाची खात्री देखील मिळवली गेली. या प्रचार सभेत प्रभागातील सर्व नागरिक, महिला व तरुण युवक मोठ्या प्रमाणात दिसून आले. एवढंच नाही तर प्रभागातील आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. त्यामुळे परिचारक व आवताडे यांनी प्रभाग एक मधील विजयाची नांदी दिसून आली.
मालक बाईट देता का?
निवांत आहे, देतो सगळं देतो तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे. आरोपाला प्रत्यारोप झाला पाहिजे.
मी मी आरोप कोणावरच करत नाही. मी काम काय काम केलं त्याचं त्यापाशी आम्हाला सवय झाली आहे चाळीस वर्ष निवडणुका आल्या की बिळातनं बाहेर येते.
नाही, ज्याने केले त्यांना तर प्रत्यारोप म्हणून तुम्ही सगळं द्यायला पाहिजे. नाही, पण आरोपाला प्रत्यारोप म्हणून आपण सुद्धा आपण सुद्धा आपण सुद्धा बोललं पाहिजे ना.
होय. न- न- न-
तुम्ही एवढंच लिहा, मी म्हणतोय रस्ते करू, ती म्हणते परिचारकाला हटवा. मी म्हणतोय पाण्याची योजना करू, ती म्हणते परिचारक हटवा. मी म्हणतोय झोपडपट्टीला चांगली घरं देऊ, ती म्हणते परिचारक हटवा.
लिहू काय?
एवढंच छापा तुम्ही. त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे परिचारक हटाव, दुसरा हा त्यांच्याकडे कुठला कार्यक्रम नाही.
तेवढंच करा. चांगलं काय करायचं म्हणले प्रचार हटवा म्हणतात म्हणायचं बस.
आमच्या एक नंबरमध्ये सगळे आता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, आता चालू आहे.
तुम्ही पत्रकाराला माझी विनंती आहे, दोन हजार सोळाला जी वचननामा मी जाहीर केला होता की आम्हाला निवडून दिल्यावर आम्ही काय करू,
बरोबर आहे, त्याप्रमाणे झालेलं आहे बाकी.
ते झाले आहेत का नाही एवढं बघून मग
होय, झालं झालं.
हा.
तुम्हाला काय टीका करायची ती करा ना.
नाही नाही, बरोबर आहे, झालेलं आहे, त्याप्रमाणे झालंय.
नाही, मग कालच्या प- टीकेला उत्तर द्या द्यायला पाहिजे जाहीर सभेत.
हार कुठे? हार हार कुठे?
हे लय बघितले ना आम्ही,
अध्यक्ष
घालाय.
संयम आहे आमचा म्हणून तर आम्ही टिकलोय.
नाही, बरोबर आहे, संयम आहे शंभर टक्के.
शहरातली माणसं किती होती काल?
दादा या
होय, काय नव्हते मग लावलेली बातमी निम्म्याने ग्रामीण भागातले लोक होते ना, काल बातमीच केली ना ते.
इथं इथंच अमोल.
निम्म्याने ग्रामीण भागातले लोक.
कुठे आहे तुम्ही दादा? इकडे दादा.